विद्यार्थी मित्रांनो, शेजार धर्म ही संकल्पना विद्यार्थी म्हणून तुम्हाला उत्तम माहिती आहे. एकाच बेंचवर बसणारे दोन वर्गमित्र, एकाच वर्गातले सर्व वर्गमित्र, मैत्रिणी, यामध्ये आपण शेजार धर्म हा नेहमीच पाळत असतो. एखाद्या विद्यार्थ्यांनी पुस्तक आणलेलं नाही आहे, वही आणलेली नाही आहे, पेन्सिल आणले नाही, खोड रबर आणलं नाही आहे, रंगपेटी आणली नाही आहे, एकमेकांना दिली पाहिजे. जर समजा एखाद्यानी टिफिन आणला नसेल तर दुसऱ्याला टिफिन तो दिला पाहिजे, पण पहिल्यानी आणला नसेल त्या दिवशी दुसऱ्यांनी पण त्याला दिला पाहिजे. म्हणजे मी दुसऱ्याचा टिफिन खाईन पण माझा टिफिन कोणाला देणार नाही, याला शेजार धर्म म्हणता येणार नाही. दोघांनीही एकमेकांना टिफिन दिला विद्यार्थी मित्रांनो, तर कदाचित दोनही दिवशी दोघांचेही पोट अर्धवट भरलेले असतील, पण देण्याच्या आनंदामुळं खरं सांगू मन मात्र खूप भरलेलं असेल, आनंद वाटलेला असेल खूप. त्यामुळं हा शेजार धर्म आपण निश्चित पाळायचा आहे. तुमचं गणित चांगलं आहे ना आणि तुमच्या मित्राचं विज्ञान चांगलं आहे, मग गणितातले सगळे बारकावे तुम्ही तुमच्या मित्राला शिकवायला सुरुवात करा. त्याच्याकडून विज्ञानातले बारकावे तुम्ही समजून घ्यायला सुरुवात करा. तुम्हाला जे येतं ते दुसऱ्याला शिकवत जा, शहाणे करून सोडा. सगळ्या जणांना शहाणं करणं हे विद्यादानाचं अतिशय उत्कृष्ट पुण्य आहे. आणि मला खात्री आहे, एका वयाच्या विद्यार्थी जेव्हा एकमेकाला असं सांगत असतात ना, अरे मी तुला सांगतो, खरं सांगू, अरे काय नाही रे, एकदम सोपं आहे हे गणित, ही पहिली दोन स्टेप लक्षात आल्या ना, पुढच्या स्टेप एकदम सोप्या आहेत, अशा भाषेत जर तुम्ही एकमेकांना सांगितलं ना, कदाचित शिक्षकापेक्षा वेगानं तुम्हाला एकमेकांना समजायला मदत होईल. पण दोघांनी पण हा शेजार धर्म पाळला पाहिजे, हेही तितकंच महत्त्वाचं आहे. अनेकदा शेजार धर्म एकट्यानेच पाळायचा आणि दुसऱ्यांनी शेजार धर्म पाळण्याचे सल्ले द्यायचे फक्त, हे योग्य नाही आहे. त्यामुळं हा शेजार धर्म आपण दररोज पाळला पाहिजे. मी त्याच्या आईवडिलांचा आदर केला पाहिजे, त्यांनी माझ्या आईवडिलांचा आदर केला पाहिजे. बोलताना त्याच्या आईवडिलांनी ठेवलेलं पवित्र नाव मी उच्चारलं पाहिजे, त्यांनी पण त्याच पवित्र नावानी माझं नाव घेतलं पाहिजे. या पद्धतीनं हा शेजार धर्म उत्तम पाळू शकतो. यांनी दुसऱ्याला शिव्या घालायच्या, त्याच्या शिव्या ऐकायच्या, याला काही शेजार धर्म चांगला म्हणत नाहीत. पण विद्यार्थी मित्रांनो, एक वेळ अशीही येते बरं का, जिथं शेजार धर्म पाळायचा नाही आहे. लक्ष देऊन ऐका. परीक्षा चालू झाल्या की तुम्हाला 2 तासासाठीचा पेपर किंवा 3 तासासाठीचा पेपर असतो. या 3 तासाच्या पेपरमध्ये प्रत्येक सेकंद तुमचा तुमचा पेपर उत्तम लिहिण्यासाठी तुम्हाला काम करायचं असतं. या कालखंडात जर तुम्ही शेजार धर्म पाळण्याचा प्रयत्न केलात तर कदाचित तुम्ही फेल होण्याचा आणि शेजारी मात्र चांगल्या मार्कानं पास होण्याचा चान्स जास्त आहे. म्हणून संपूर्ण वर्षभरात केलेल्या कामाचा गोषवारा तुम्हाला 2-3 तासात उतरवायचा आहे विद्यार्थी मित्रांनो, तर तुम्हाला वर्षभर शिकवलेल्या प्रत्येक गोष्टी आठवाव्या लागणार आहेत आणि मग ते उतरवावं लागणार आहे. हे उतरवत असताना वेळेचं गणित, सुंदर हस्ताक्षराचं गणित, किती एक उत्तर झाल्यानंतर कशा प्रकारे पॅराग्राफ सोडतोय त्याचं गणित, आपण एकूण ज्या उत्तरपत्रिका घेतल्या आहेत त्या मूळ उत्तरपत्रिकेला जोडण्याचं गणित, आणि या सगळ्याच गोष्टी आपल्याला जमल्या पाहिजेत हो. अगदी तुम्ही लहान वर्गाचे असाल तरी सुद्धा तुम्हाला उत्तम पद्धतीनं प्रश्न वाचता आला पाहिजे, कारण ज्याला प्रश्न कळाला त्याला उत्तर सोपं असतं. अनेकदा जीवनामध्ये प्रश्नच न कळाल्यामुळं उत्तर अवघड जातं. या कालखंडात कुठलाही शेजार धर्म पाळायचा नाही आहे. एकच शेजार धर्म, मी आणि माझा पेपर, प्रत्येक सेकंद माझ्या सर्वोच्च विकासासाठी. मला खात्री आहे तुम्ही असं पाळाल. नमस्कार.